नमस्कार.
नमस्कार.
बर, आता तुम्हाला इथं बोलवण्याचं कारण तुमच्या लक्षात आलं असेल.
होय.
आबा, गेली 2 वर्ष गावासाठी मी प्रयत्न करतोय.
होय.
आज आपल्या गावाला नवीन ग्रामसेवक आकाश कोळगे आलेले आहेत.
बर.
नमस्कार.
हाताला काय झालं?
आपण पंचायत समितीला बोलावून बीडीओला सांगून खास यांना इथं बोलावले आपल्या गावासाठी.
बर.
गेली अनेक वर्ष आपलं गाव आज अनेक समस्याच्या विळख्यात आहे, तुम्हाला माहिती आहे. गावामध्ये नको तिथं लोक काय करतायत, अतिक्रमण करतायत, प्रत्येक ठिकाणी लोक घाण करतायत, गावामध्ये रोगराई आहे. हा सगळा प्रयत्न करून देखील आज मला वाटतंय की मी हातबल झालोय, पण नाही, आजही मी माझे प्रयत्न सोडले नाहीत. ग्रामसेवकाच्या समक्ष सांगतो, येत्या पुढच्या वर्षभरामध्ये मी तुम्हाला सांगतो, आता बैठकीला येत असतानाच माझा पाय नको त्या चिखलात.
बर.
अहो काय सांगायचं, गावात काय ठेवलंय लोकांनी? कुठं आहे ते अध्यक्ष?
अध्यक्ष आजारी पडले हो.
सोडा अध्यक्षाला मी आहे की इथं.
पडला आजारी. हे बघा असं आहे.
बरंच नाही त्यांना.
आणि ते शान पोरग कुठं आहे अध्यक्षाचं?
तिथं काय पोराटगे असते ते, त्याचं काय सांगावं?
काय त्यांचं सांगायला, काय त्यांचं खरं नाही, बापल्या तसंच आहे.
बरं आता मला सांगा, तुम्ही असं म्हणता मी काय करणार?
अवघड आहे.
अवघड नाही आबा, ते अध्यक्षाचं पोरग अंगावर येत आहे, लोक ऐकायला तयार नाहीत.
बघा काय तर नियोजन
नको तिथं लोकांनी घाण केली, नको तिथं लोकांनी अतिक्रमण केलं, पण मी आता ठरवलंय,
बघा आबा, ऐकलं
नाही,
मी ठरवलंय.
का अध्यक्ष पोराचं?
तुम्ही ठरविलं तरी अध्यक्षाचं पोराचं नाव काढू नका बाबा.
नाही, अध्यक्षाच्या पोरांनी किती अडथळे आणू द्या, मी गावासाठी आता काहीतरी करायचं ठरवलंय.
अरे ताणून मारीन.
त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो.
बर.
आम्ही हाव तुमच्या पाठीमाग, सांगा तुम्ही काय करायचं.
नाही, तुम्ही आहे म्हणताय आणि ते अध्यक्षाचं पोरग अंगावर आले की तुम्ही पळ काढताय.
पळून जात.
कसा विश्वास ठेवणार मी तुमच्यावर?
आता तसं होणार नाही.
पण यापुढे मी आता तुमच्यावरही विश्वास ठेवणार आहे. तुम्ही असाल सोबत तर प्रामाणिकपणे माझ्या सोबत राहा. काय साहेब, बरोबर आहे की नाही?
पोरांनो, आपण हाव नाही पाठीमागं.
आणि हे बघा, तुम्हाला हे गाव जरा नौखा आहे, पण मी तुमच्या सोबत आहे. आबासारखी ज्येष्ठ माणसं आपल्या सोबत आहेत आणि पुढे आपणाला 1 वर्षामध्ये गावात बदल करायचा आहे. तुम्ही बघितलं असेल येताना काय झाले तुमच्या हातात, हे बघा.
हाताला काय झालं साहेब?
तुमच्या गावातच येताना पडलो मी आत्ता घसरून.
साहेब, तुमचं नाही, आता हे आपलं गाव म्हणायचं, कारण आपल्याला गावाला बदलायचं आहे.
काय सुद्धा सांगू, लय भयंकर अवस्था बेकार आहे.
कोण केलंय गावाची अवस्था?
करणार ना केले.
अहो तुम्ही लोकांनी जर लक्ष दिलं असतं वेळेस, तुम्ही सगळे जबाबदार मला.
होय.
सरपंच म्हणून मी काय काय करणार सांगा तुम्ही.
सांगायला गेलं की आम्हालाच उलटे करतात, काय सांगायचं तुम्हाला?
मी आता गावामध्ये नोटीस केली आहे, सगळ्या लोकांना बजावून सांगितलंय. आता परवाला ग्रामसभा घेतोय.
बर.
गावामध्ये जिथं जिथं घाण आहे, जिथं जिथं रोगराई निर्माण झाली त्या घाणीमुळं, ते सगळी शासकीय आरोग्य फवारणी आणायचं आणि गावामध्ये चांगल्या पद्धतीनं रोगमुक्त गाव, हागणदारी मुक्त गाव करायचं आपणाला.
चांगलं आहे ते.
अरे कधी तर गावासाठी एक पाऊल पुढे या. लोकांनी नुसते सरकारचे पैसे उचलले, सरकारच्या योजना घेतल्या. मी बघतोय घरात शौचालय बांधायचं अर्धवट, पैसे उचलायचे आणि दारूत पैसे घालवायचे आणि परत उघड्यावर आपलं चालूच. हे बंद झालं पाहिजे. कोळगे साहेब, तुम्ही ग्रामसेवक आहेत, मी सरपंच आहे. आता आपल्या दोघांची जबाबदारी आहे. तुम्ही याच्या अगोदर ज्या गावाला काम केलंय ते मी ऐकलं होतं, म्हणून मी बीडीओला सांगितलंय की हा ग्रामसेवक आमच्या गावाला पाहिजे.
दौंडी पेटले आनंद. अहो सरपंच राम राम.
पण एक लक्षात ठेवा, 2-3 कामं महत्वाची आपल्याला घ्यायच्यात. हे बघा अजून एक, ही गावातली घाण.
अहो मला
आबा बघितलं,
हा बघितलं भाऊ.
आबा मला घाण म्हणू नका हो. मी ती रानातन शेतातन कुठं बी जात नाही. माझ्या स्वतःच्या संडास मध्ये संडास करतो, माहित आहे का? एकदम चगा चगा आपल्या घरापाशी येऊन बघायचं.
ही गावातली घाण आपल्याला काढायची.
ए अरे मला घाण म्हणून आहे.
अरे मग घाण आहे तर काय
पाहुणं कोण आहे नवीनच पाहुणं? राम राम, आमच्या गावात स्वागत आहे तुमचं. अरे तर मी दौंडी पिटली म्हणून आलो.
बघितलं काय?
बसायला बसू का?
चला त्यांना घ्या.
बसू. स्वच्छ माणसं आहेत आम्ही.
साहेब ऐका, आपण गावामध्ये पहिल्यांदा 2 कामं महत्वाची करायची आहेत.
हा.
त्यातलं पहिलं काम, जिथं बी गावामध्ये घाण झालेली आहे तिथं ताबडतोब फवारणीचा ठराव घ्या. 2 दिवसाच्या आत ग्रामसभा बोलवा. आणि सगळ्यात महत्वाचं, हे जी घाण होते आहे ना त्याचं कारण एक आहे रोगराई होण्याचं, लोक उघड्यावर बसतात.
हा.
गावात लोकांनी शौचालय जिथं बांधलंय घरामध्ये ते वापरलं पाहिजे. सार्वजनिक शौचालयाचा वापर केला पाहिजे. स्वतःच्या घरातल्या स्वतःच्या संडासमध्ये बसलं पाहिजे.
पण नुसतंच आम्हाला आश्वासन नसतं, काम झालं पाहिजे.
यासाठी खबरदार, आश्वासन नाही, ते करतात, ते करतात, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही सगळ्यांनी साथ देणार की.
सगळे काम होत.
हा.
आणि आपल्या गावामध्ये आपण ग्रामसभा घेऊन लोकांना प्रवृत्त करूयात की आपण आता शौचालयाचा वापर करा, सार्वजनिक ठिकाणी घाण करू नका.
हा. हम्म.
आणि हे बघा, मी स्वतः उद्या जातीने लक्ष देणार आहे.
बर.
गुड मॉर्निंग पथकात मी स्वतः राहणार आहे.
हम्म.
आणि जे बी कोणी उघड्यावर जातील हातामध्ये डमरेल घेऊन, त्यांना 1000 रुपयाचा दंड केल्याशिवाय मी सोडणार नाही.
बरं आहे.
घरात संडास बांधायच्या, वापरात आणायच्या नाहीत आणि लोकांना विनाकारण त्रास देणारी जी ही काय पद्धत आहे ही बंद करण्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष देणार, एवढं लक्षात ठेवा. आणि जो कोणी दोषी असेल मग ते कोणी का असेना, अध्यक्ष असेल, अध्यक्षाचा मुलगा असेल किंवा त्यांचे कोण असतील ते असतील, पण प्रत्येकाला मात्र कारवाई करणार आणि त्याला 1000चा दंड केल्याशिवाय मी सोडणार नाही.
मान्य आहे आम्हाला, मान्य.
मला तर 100% मान्य आहे आबा. असं
1000पेक्षा जास्त काय बसवता येत असलं तर बसवा, हा मान्य आहे.
हरकत नाही, चालतंय आपल्याला बी मान्य मान्य आहे आपल्याला मान्य आहे.
अरे माझ्या तर संडासमध्ये मरण सामान ठेवलंय, संडास मी वापरत नाही, बाहेर जातोय, मला दंड बसलो, कसं करायचं?
अरे मी तर काय शिपाई शिपाई सांगू सरपंच.
हे, अरे गप, मी मित्र म्हणून तुला सांगालो यार, तू 100 सरपंच सांगायला.
सांगू सरपंच.
नका नका जाऊ दे.
का कुजबूज चालल्या दोघात?
काय ना काय.
पांडू, मी उद्या येऊन बाहेर फक्त थांबणार नाही, मी संडास चेक करणार आहे.
हा. हो.
येते लक्षात?
हो सरपंच, बिंदास येऊन चेक करा.
हा, आता मी पक्क ठरवलंय, काही केलं तरी मी थांबणार नाही. आपणाला गाव स्वच्छ करायचं आहे. मी स्वतः आता पुढाकार घेऊन हे करणार आहे. साहेब चला आता.
हो साहेब, तिकडे बी घाण आहे.
बघितलं, चला. जिकडं तिकडं सगळं गाव घाण करून ठेवलंय.
इकडनं जावा.
कुठे गेल तू?
कुठं गेलो तू म्हणजे काय, इकडं गेलो तिकडं मीटिंग चालू होती तिथं.
कोणाची मीटिंग होती?
मीटिंग तिथं सरपंचाची मीटिंग झाली आहे मोठीच्या मोठी. सरपंचाच्या मीटिंगला तुझे पप्पा कसा काय आला नाही?
मीच पाठवलं नाही का?
का बरं पाठवलं नाही तू?
सरपंच माझं वाकडा आहे.
अरे मर्दा असं वाकडं घेऊन आहे. हा मीटिंग मध्ये आता असलं भारी ठरलंय.
का ठरलं मीटिंग मध्ये? हा.
आता संडास मध्ये संडास करायचा, जर का कोणी संडासला बाहेर गेलं 1000 रुपये दंड आहे त्याला आता. हा तुला बी मी सांगालो संडास मध्ये संडास कर.
बघतो मी ते सरपंचला पण.
कुठं?
सरपंच माझा वाकडा आहे, घर काढायला तर जिशबी घेऊन माझा त्याच्या विरोधात आहे मी.
अरे मग त्याला चांगल्यासाठीच होत की मग ते.
चांगल्यासाठी सगळ्याच्या घर काढायचे होते, माझ्या का काढलं त्यानं?
अरे शी बरोबर आहे. हा सगळ्याच काढायला पाहिजे.
सरपंच माझा वाकडा आहे.
बरोबर, जर तुम्ही वाकड्यातच जावा, मला काय घेणं देणं आहे का? अरे आम्हाला हो हो नाही.
हे सोन्या, पप्पा कुठं रे तुझा?
हा माहिती आहे आपल्याला, माहित नाही.
सरपंच कुठं आहेत?
का माहित ना आपल्याला.
बाहेर हागायचं बंद केलं मग?
केलं वाटतं, आपल्याला काहीच माहित नाही.
चला सांग दादाला बाहेर गेला म्हणा हागायला.
जळतया आंधळ आणि कुत्र खातय पीठ, ज्याच खाल्लं मीठ त्याच्या डोक्यात इट. आपलं ठेवा झाकून लोकांचं बघा वाकून, आपलं ठेवा झाकून लोकांचं बघा वाकून. स्पीकर लावून गीता वाचली गाढवाच्या मोरी.
तो बाहेर काय मी हागत नाही, चला दाखवतो.
अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी. अहो याहो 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 अहो याहो अहो याहो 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 अहो याहो अहो याहो अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी, आमच्या गावाकडची दुनियादारी.